नमस्कार विद्यार्थी मित्र हो. तर आपण जे विज्ञानाची सिरीज सुरू केली आहे त्या सिरीजमधला आज एक महत्वाचा भाग घेऊ आपण आणि बघू पुढचं काय काय नाही ते. म्हणजे तुम्हाला समजाले न समजाले हे समजणं अतिशय महत्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. बघा, जर समजा एखादी गोष्ट तुम्हाला समजत नसेल किंवा कुठला टॉपिक तुम्हाला जर अडचण तयार करत असेल तर मला लगेच सांगा. कमेंट सेक्शन तुमच्यासाठी रिकामं ठेवलंय मी, बरोबर आहे. मला खटखट कमेंट करा की सर इथं माझी गाडी अडकत आहे आणि मला इथं समजून सांगा, बरोबर आहे. माझं कामच ते आहे बघा. कारण की का मी तुम्हाला काहीतरी समजेल या दृष्टिकोनातून एवढे मेहनत घेत असेल तर तुम्हाला समजतंय न समजतंय या गोष्टीकडे लक्ष द्या आणि मला व्यवस्थितरित्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, काही अडचणी असतील ते विचारा, तर मी तुम्हाला काय त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. तर बघा, आज आपण काय बघणार आहोत, विज्ञानाचा एक महत्वाचा भाग कोणता, रक्ताभिसरण संस्था. कोणती संस्था? रक्ताभिसरण संस्था म्हणजे ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम. लक्षात आलं? लक्षात ठेवा. आज बघूया आपण सोप्यात सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो. मी तुम्हाला एक एक कन्सेप्ट उचलून घेतला आणि का, कारण की काय पोरायला परीक्षेला काही अडचण आली नाही पाहिजे ह्या दृष्टिकोनातूनच तुमचा पॅटर्न ठेवलेला आहे. या दृष्टिकोनातूनच आज हे टॉपिक निवडला आहे मी. आणि परीक्षेला ह्याच्यातलं काय बी येऊ द्या, तुम्हाला उत्तर येणार म्हणजे येणार पक्क. कारण का आपण इथं तयारी करून घेणार आहोत तुमची, हे ध्यानात ठेवा. इकडे ध्यान द्या म्हणजे तुम्हाला समजेल. आपली ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम ही किती प्रकारची राहते? दोन, एक ओपन आणि एक क्लोज. लक्षात ठेवा. म्हणजे काय, ओपन म्हणजे खुली रक्ताभिसरण संस्था. कोणती? खुली रक्ताभिसरण संस्था म्हणजे काय, ओपन ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम. आणि कोणती? बंदिस्त. बंदिस्त रक्ताभिसरण संस्था कोणती? Closed blood आलं लक्षात? ब्लड खुली आणि बंदिस्त, हे लक्षात ठेवा, सोपं आहे, घाबरायचं कारण नाही. बघा, खुली जे रक्ताभिसरण संस्था असते, या खुली रक्ताभिसरण संस्थेमध्ये काय झुरळ असेल, गोगलगाय असेल, असले प्राणी येतात त्याच्यात, लक्षात आलं? आणि बंदिस्त स्वरूपामध्ये काय आपण माणसं, बरोबर आहे का? आपली बंदिस्त रक्ताभिसरण संस्था असते ना, बरोबर, म्हणजे आतल्या बाजूने काम करते, लक्षात आलं? सोपं आहे, ध्यान ठेवा. पक्षी, पक्षाची सुद्धा बंदिस्त असते, लक्षात आलं? पुढे इकडे बघा, बघा ह्याचा शोध कोण लावला होता? कामधंदे नसले की शोध लागते, बरोबर आहे? डॉक्टर विल्यम हार्वे, बरोबर. त्यांनी काय केलं? यांनी शोध लावला, बरोबर आहे. यांना काय म्हणतात? Father of angiology, father of angiology, अँजिओलॉजीचे father म्हणून यांची ओळख आहे, लक्षात ठेवा, परीक्षेला विचारलं जाऊ शकते. घाबरायचं कारण नाही, इकडे ध्यान द्यायचं, सगळे छोटे छोटे कन्सेप्ट घेतो तुमचे, बिनधास्त बघा, टेन्शन फ्री तुम्ही अभ्यास करा. मी अगोदर काय केलो, पॉइंट लिहिला, कारण की एकतर मोबाईलवरती आहे सगळं काही आणि मोबाईल जास्त लोड येतोय, त्याच्यामुळं अगोदर मी थोडंसं हे केलो, बरोबर आहे. पण घाबरू नका, असं एवढं सोपं सांगतो तुम्हाला की तुमच्याच भाषेत आलं पाहिजे, म्हणून टेन्शन घेऊ नका. बघा इथं आता एक पॉईंट आहे, समजा रक्ताभिसरण संस्थेतलं सगळ्यात महत्वाचा पॉईंट काय? हृदय. तुम्हाला काय ते बघ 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 होते की नाही, ते बघ बघ कशाची होते इथं? धड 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 होते. इथं काय होते? धड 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 धड. का? कारण की इथं असते एक तुमचा स्नायून बनलेला काय एक भाग, कसला मांसल भाग असतो तो, तो म्हणजे काय तुमचं हृदय, बरोबर. तुम्ही एकमेकांना लक्ष द्या आता, इकडं इकडे उग हृदयामुळं इकडे तिकडे भरकटू नका, इकडे ध्यान द्या. बर, दोन्ही फुफ्स, तुमचे दोन्ही फुफ्स, या दोन्ही फुफ्सांच्या आतमधील भागामध्ये काय असतं? हृदय असतं, बरोबर. तुमच्या बंद मुठीच्या आकारा एवढं हृदय असतं तुमचं. बघा इकडे दोन्ही फुफ्साच्या मध्ये दिले, पण बघा थोडस तिरकस, कसं थोडस तिरकस म्हणजे डाव्या बाजूला. तुम्हाला काय वाटते, माणूस काय म्हणतो, माझं हृदय डाव्या साईडला आहे, पण हे काय असतं, थोडंसं तिरकस म्हणजे डाव्या बाजूला झुकल्यासारखं असतं, म्हणून आपण डाव्या बाजूला म्हणतो, बरोबर आहे. पुढे बघा, हृदयाचे स्नायू अनैच्छिक आहेत. कसले? अनैच्छिक स्नायू आहेत इथं, म्हणून ते काय होतात, सूक्ष्मदर्शकाच्या खाली, कशाच्या खाली, सूक्ष्मदर्शकाच्या खाली पृष्ठभागावर त्याच्या काय दिसून येतात, पट्टे दिसून येतात, बरोबर आहे का? हे पॉइंट लक्षात ठेवा. काय, स्नायू आणि संयोजी ऊती ह्या प्रमुख घटकापासून काय होतं, हृदय तयार होतंय. हे महत्वाचा पॉइंट आहे, ध्यान ठेवा. हा, लक्षात आलं? पुढे बघा, हृदय काय होते बाबा आपलं? धक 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 होते, बरोबर आहे. मग ह्या हृदयाचं आकुंचन पावणं आणि प्रसरण पावणं, काय आकुंचन पावणं आणि प्रसरण पावणं, ह्याला हृदयाचा आपण काय म्हणतो? एक ठोका म्हणतो. एक ठोका धड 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 होते की नाही, तसं त्याला आपण काय म्हणतो? आकुंचन पावणे आणि प्रसरण पावणे, याला एक ठोका असं म्हणतो. एवढं ध्यानात ठेवू, मग घाबरू नको. इकडे बघ, कारण की परीक्षेला काय विचारलं माहित नाही म्हणून सोपं. बघा इकडे हे जे ठोका असते ह्या ठोक्याला काय 0.8 सेकंद लागतात. किती? 0.8 सेकंद लागतात. हा बरोबर आहे. बघा हा प्रौढ माणसं जे राहतात ह्या प्रौढ माणसामध्ये काय असते? ठोक्याचा दर 72 ठोके पर मिनिट. किती? 72 ठोके पर मिनिट. आणि वृद्धामध्ये काय असते? 60 ठोके पर मिनिट. लक्षात आलं? ध्यान द्या इकडे बघा. आणि आपण डॉक्टर स्टेथिस्कोप घालते बघा, स्टेथिस्कोपच्या मदतीने आपण काय करतो? ठोके मोजतो. डॉक्टर असं असं मोजते, बरोबर. हा श्वास घ्या, हा श्वास सोडा, असं म्हणते की नाही. हे स्टेथिस्कोप तुला, हा तो कधी तुला हवळीचा गड्डा आल्यावर, बरोबर आहे. बघा बघा मनगटाच्या जवळ आपल्या काय असते? एक रॅडियल धमनी असते. बघा दया चेक करो, ये लाश जिंदा है या मर गई. बघा इकडे ठोके होते वेळेस स्पंदनाचा जो आलेख असते बघा, हे असं असं गेलेलं असते. बघा पिक्चर मध्ये बघा, हिरो हिरोईन, हिरो काय करते? हिरोनीला प्रपोज मारते, मग हिरोनी काय करते? त्याला नग म्हणते, मग हिरो राग राग गाडी पळते, त्याचा ऍक्सिडेंट होते, मग त्यानं जाऊन पडते कुठं तर नालीमध्ये, त्याला उचलून दवाखान्यात नेते, त्याला लागतं एवढंच, त्याला दाखवते तर भलं मोठं, त्यांना कायशीमध्ये घालते त्याला. आणि त्या पेशंट मग त्याच्या बाजूला एक टीव्ही चाललेली राहते, त्या टीव्हीवर हो का असा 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 अशी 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 अशी, बरोबर आहे. हे आलेख काय राहते? ECGच्या स्वरूपात. काय मोजते आपण? स्पंदन मोजते ते. आणि आडवी पट्टी गेली की मग हिरो बी तिथं संपला कार्यक्रम, दुसराच करते हिरोनीचा. समजा ठोक्यांचा दर नियंत्रित करण्यासाठी, म्हणजे ठोके वाढलेत किंवा ठोके कमी झालेत, हे नियंत्रित म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी एक इलेक्ट्रिक यंत्र आहे, त्याचं नाव काय? पेसमेकर. पेसमेकर हे यंत्र, ह्याचा वापर करून काय केलं जातं? ठोक्याचा दर नियंत्रित केला जातो. हे ध्यानात ठेवा. सोपं सांगला भावना तुम्हाला, घाबरू नका इथं. बघा जो रक्तदाब होतो, रक्तदाब साधारण किती असते? 120 ते 80 पर्यंत, 120 ते 80 एवढा लक्षात ठेवा रक्तदाब, MM लक्षात ठेवा, इथपर्यंत असते साधारण. हा पुढे बघा अजून हे रक्तदाब कशात मोजतो आपण? स्पिग्मोमॅनोमीटर मध्ये. हे आलं लक्षात? पुढे बघा, हा बघा 3 डिसेंबर 1967 ला कुठं? साऊथ आफ्रिकेला. इथं काय झालं? पहिले प्रत्यारोपण, पहिले हृदय प्रत्यारोपण.
कोण केलं? Doctor Christian Barnard. लक्षात आलं बघा. आणि हा भारतात कोण केलं पहिलं प्रत्यारोपण? Doctor P Venugopalan. आलं लक्षात? रक्तदाब 120 ते 80 mm स्पिग्मोमॅनोमीटर मध्ये आपण त्याला मोजतो. 3 डिसेंबर 1967 ला साऊथ आफ्रिकेत पहिलं हृदय प्रत्यारोपण म्हणजे हृदयाची शस्त्रक्रिया झाली. डॉक्टर ख्रिश्चन बर्नार्ड यांनी केलं ते. आणि भारतामध्ये पहिल्यांदा कोण केलं? डॉक्टर पी वेणुगोपालन यांनी केलं. लक्षात ठेवा, हा सोपं आहे. बघा इकडे ह्या हृदयाचं वजन किती असते, म्हणजे पुरुषाचं वजन किती? 360 ग्रॅम, 360 ग्रॅम म्हणजे 350च्या घरात. आणि ह्या स्त्रियांचं काय असते? 255 ग्रॅम. हे लक्षात ठेवा, सोपं आहे. ह्याचा आकार कसा असते? त्रिकोणाकृती. हे बघा असं असं म्हणजे लव असते का ना, थोडस त्रिकोणाकृती, त्रिकोणाकृती. हे तुम्हाला लक्षात यावं म्हणून ठेवलं होतं मी. आणि याचा आकारमान काय असते? आपल्या मुठी एवढं, बंद मुठी एवढं, बंद मुठी एवढं. लक्षात ठेवा, सोपं आहे. मानवी हृदयामध्ये काय 4 कप्पे आणि 5 झडपा असतात. 4 कप्पे आणि 5 झडपा, लक्षात घ्या. वरच्या बाजूला 2 अलिंद, खालच्या बाजूला 2 निलय असतात, बरोबर आहे. बघा म्हणजे डावं अलिंद व उजवे अलिंद, डावे निलय उजवे निलय, म्हणजे left atrium right atrium, left ventricle right ventricle. लक्षात ठेवा, सोपं आहे, घाबरायचे कारण नाही, कारण की तुम्हाला त्याच्यात काय कार्य होतंय हृदयामध्ये, रक्त कशा पद्धतीनं रक्ताभिसरण संस्था कशी कार्य करते हृदयात, हे सगळं सांगतो तुम्हाला. बघा पुढे बघा, हृदय जे असते का नाही, हे हृदय काय करते? कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त असलेलं म्हणजे अशुद्ध रक्त काय करतं? आतमध्ये घेतं, म्हणजे हृदयाकडे घेतं, आणि ऑक्सिजन युक्त रक्त काय करतं? पूर्ण शरीराकडे प्रसारित करतं, म्हणजे सोडतं, बरोबर आहे. बघा उजव्या बाजूला काय असते? हृदयाच्या उजव्या बाजूला अशुद्ध रक्त आणि हृदयाच्या डाव्या बाजूला शुद्ध रक्त असते. ध्यानात ठेवा, घाबरायचं कारण नाही. इकडे बघा, अलिंद म्हणजे काय, ऑट्रियम म्हणजे काय? बघा हृदयाचा जो कप्पा असतो तो काय करतो? रक्त हृदयाकडे स्वीकारतो. रक्त कुठं? हृदयाकडे स्वीकारतो, त्याला अलिंद म्हणतात, म्हणजे ऑट्रियम म्हणतात. आणि निलय कशाला म्हणतात? हृदयाचा असा भाग म्हणजे असा कप्पा की रक्त हृदयाकडून शरीराकडे बाहेर काय करतं? बाहेर घेऊन जातं, त्याला निलय म्हणतात. लक्षात आलं? हे सोपं आहे, ध्यानात ठेवा. इकडे बघा, उजव्या अलिंदामध्ये ना एकूण 3 रक्तवाहिन्या अशुद्ध रक्त घेऊन येतात. बघा, उजवा अलिंद जे असते तिथं 3 रक्तवाहिन्या अशुद्ध रक्त घेऊन येतात. किती? 3. त्याच्यातले बघा, पहिली कोणती आहे? अधोमहाशीर म्हणजे इन्फेरियर वेना कॅवा. डोकं व हात ह्यांच्यात असणारं अशुद्ध रक्त सोडून बाकीचं अशुद्ध रक्त तिनं काय करते? हृदयाकडे आणते, म्हणजे कुठं? उजव्या अलिंदात घेऊन येते. बरोबर आहे, एवढं ध्यान ठेवा. आता पुढे बघा, उदर्व महाशीर म्हणले म्हणजे सुपेरियर वेना कॅवा. बघा, सुपेरियर वेना म्हणजे वरच्या, म्हणजे कुठं? हे काय करत होती? डोक्याचं आणि हृदयाचं सोडून आता हे उदर्व काय करते? डोक्याचं आणि हाताचं जे अशुद्ध रक्त असते ते काय करते? हृदयाकडे घेऊन येते. तिचं आणि हिचा फरक सिंपल आहे, डोक्याचं आणि हाताचं, डोक्याचं आणि हाताचं एक घेऊन येते, एक घेऊन येत नाही. बरोबर आहे. पहिली म्हणजे कोणती? अधोमहाशीर घेऊन येत नाही आणि उदर्व महाशीर घेऊन येते. पण आणि हे कुठे घेऊन येतात? उजव्या अलिंदात आणते, उजव्या अलिंदामध्ये आणते. ध्यान ठेवा. बघा, हे परिहृदय महाशीर म्हणून आहे, ही सुद्धा अशुद्ध रक्त हृदयाकडे वाहून आणायचं काम करते. फक्त लक्षात ठेवावं म्हणून हा परिवहन परिहृदय महाशीर लक्षात असू द्या फक्त, हिचा काही तेवढा हे नाहीये पण लक्षात असू द्या. बघा, जेव्हा उजव्या अलिंदाचे स्नायू आकुंचन पावतात त्यावेळेस ते काय होतात? उजव्या निलयामध्ये पाठवतात. बरोबर, तिथून तिकडे सरकले जातात पुढे. आणि बघा, परिहृदय शीर जे आहे ही काय आहे? थिबॅसियन झडपांनी सुरक्षित केली जाते. कसल्या? थिबॅसियन झडपांनी. महत्वाचा पॉईंट सोपा आहे बघा. आता बघा, इथं उजवं निलय दिले, या उजव्या निलयामध्ये बघा, उजव्या निलयातील रक्त कुठून? फुफ्फुस धमनीमधून. कुठून? फुफ्फुस धमनीमधून आकुंचन व प्रसरण पाहून कुठं? शरीराकडे काय केलं जातं? पाठवलं जातं. कुठं पाठवलं जातं? शरीराकडे पाठवलं जातं. लक्षात आलं? पुढे बघा, डाव अलिंद, ह्याच्यात जे फुफ्फुसाकडून अशुद्ध रक्त येतं, काय येतं? अशुद्ध रक्त येतं. कशातून? पल्मनरी वेन्स मार्फत येतं आणि हे डाव्या अलिंदाकडे येतं. कुठे येतं? डाव्या अलिंदाकडे येतं आणि त्या ठिकाणी ते काय होतं? आकुंचन पावतं आणि शुद्ध होतं. काय होतं? आकुंचन पाहून शुद्ध होतं आणि हे शुद्ध झाल्यावर ते रक्त कुठं? डाव्या निलयात जातं. कुठं? डाव्या निलयामध्ये जातं. लक्षात ठेवा, सोपात सोपा सांगितलं आम्ही तुम्हाला, घाबरून जायसारखं असं काही कारण नाही, म्हणून ध्यानात ठेवा फक्त गोष्टी.
ध्यानात ठेवण्यापेक्षा समजून घ्या, कुठून कुठे आले, कुठून कुठं चाले. आणि या गोष्टी मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये, आपल्या शॉर्ट्समध्ये जा आणि शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला हृदयाची आकृती वगैरे सविस्तर सिंपल स्वरूपात सांगितलेलं आहे समजून, हे ध्यानात ठेवा. कुठून रक्त कुठे आले, कुठून कुठं चाले, कुठून रक्त आणाले, कोण कुठून वाट लावाले, ह्या सगळ्या गोष्टी सिंपल सांगितलं. ते आकृती सुद्धा तेवढीच महत्वाची आहे, म्हणून ते लक्षात ठेवा. आणि यासाठी तुम्हाला शॉर्ट्स बघावंच लागेल. लक्षात आलं? बघा इकडे डावं निलय हे कसला आहे? मोठा व जाड भित्तिका असलेला कसला आहे? हा कप्पा आहे. यामध्ये जेव्हा ऑक्सिजनेटेड ब्लड येतं कुठून? अलिंदातून, त्यावेळेस ते काय करतं, या डाव्या निलयातून संपूर्ण शरीरामध्ये शुद्ध रक्त पाठवलं जातं. पुढे बघा, ह्याच्या मार्फत काय केलं जातं? त्या रक्तामार्फत सेंद्रिय असतील किंवा असेंद्रिय अशी इतर सगळी घटकं आपल्याला दिसून येतात याच्यामध्ये. लक्षात ठेवा, महत्वाचा भाग आहे, त्यामुळे घाबरून जायसारखं काय कारण नाही. समजून घ्या, सिंपल पाठ करत चला इथल्या इथं. अजून एक गोष्ट मी तुम्हाला, रक्तदाब म्हणजे काय? जेव्हा रक्त रक्तवाहिन्यामधून वाहायला लागतं म्हणजे धमन्यामधून, त्याच्यावरती जो दाब तयार होतो त्याला आपण काय म्हणतो? रक्तदाब म्हणतो. लक्षात आलं? हे पॉईंट आपण माहिती घेतलं, आपण लक्षात ठेवा. काय सांगता ते विचारला जाऊ शकतो किंवा इथं पुढे अजून कामाला पडणार आहे, कारण की आता आपण रक्तवाहिन्या बघणार आहोत, बरोबर? उगं बिनकामी असं डोक्यावर ट्रेस आलाय दगड ठेवून बसू नका. का जे करायला ते कशासाठी करायला? आणि हे बघा, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार नाही, म्हणून स्वतः मरायची तयारी ठेवा. कारण की का तुम्ही असं क्षेत्र निवडला, एकतर टॉपला हो नाहीतर तुम्ही काहीच नाही असा, म्हणून तुम्ही घेतलेलं ज्ञान तर वाया जाणार नाही, बरोबर आहे? मग घ्यायला तर शिका चांगलं मन लावून, मग बिनधास्त इकडे या, लक्ष द्या, मी हाव, काय बी होऊ द्या, मग ध्यान द्या फक्त. बघा इकडे अजून एक महत्वाचा, हे रक्तवाहिन्या आहेत, म्हणजे रक्त वाहून येणाऱ्या रक्तवाहिन्या. बघा हिचं काम काय आहे? बघा, धमनी आणि रोहिणी या महत्वाच्या, यांचं काम काय आहे बघा. हृदयाकडून दूर शरीराकडे काय केलं जातं? ऑक्सिजनेटेड म्हणजे शुद्ध रक्त काय केलं जातं? नेलं जातं, त्याचा पुरवठा करतात त्या. बघा, पण फुफ्फुस धमनी अपवाद आहे, कुणासारखी? तुमच्यासारखी. काय करते तिनं? अशुद्ध रक्ताचं वहन करते. बघा, तुम्ही नको करू नको मला तेच करते की नाही, तसंच तिनं सुद्धा कोणती फुफ्फुस धमनी अशुद्ध रक्ताचं वहन करते. अपवाद विचारलं जाऊ शकतंय कुठं? पेपरमध्ये, म्हणून ध्यान द्या. बघा इकडे धमन्यामध्ये रक्तदाब कसा असतो? जास्त असतो, म्हणून याच्या भित्तिका लवचिक आणि स्नायुयुक्त असतात. कशा? लवचिक आणि स्नायुयुक्त असतात. काय? भित्तिका. बघा रक्तदाब हे ध्यान ठेवा, तुम्हाला पाठीमागे सांगितलं, सिंपल मध्ये लक्षात ठेवत चला आणि गोष्टी समजून घ्या, बरोबर? ओके, टप्प्यात कार्यक्रम करून टाकू, म्हणजे सोपं सोपं, थेंबे थेंबे तळे साचे, तसं छोटं छोटं त्या पाठ करत चला आणि एकदाच मोठा राडा करून टाका, का धिंगाणा झाला पाहिजे.
हा बघा, या शिरा ज्या आहेत वेन्स, ह्या शरीराच्या भागातून अशुद्ध रक्त कुठं हृदयाकडे घेऊन येतात. कुठून? शरीराच्या भागाकडून हा अशुद्ध रक्त हृदयाकडे घेऊन येतात. आणि ह्याला अपवाद बघा, फुफ्फुस भिगा शिर कोणत्या शुद्ध रक्त घेऊन येते. अपवाद ध्यानात ठेवत चला, परीक्षेला विचारते हे, बरोबर. कोणती? फुफ्फुस भिगा शिर. त्यानंतर बघा, रक्तदाब कमी असल्यानं ह्याच्या भित्तिका कशा असतात? पातळ व पोकळीयुक्त असतात. पातळ व पोकळीयुक्त कशामुळं? रक्तदाब कमी असल्यामुळं. बघा, रक्तदाब 10 ते 20च्या ह्याच्यातच आहे म्हणून कमी आहे. बघा हा, हे कॅपिलरीज बघा, लक्षात ठेवा, केशवाहिन्या लक्षात ठेवा, महत्वाचा पॉईंट आहे. धमनी व शिरा यांना जोडणाऱ्या रक्तवाहिन्या, काय काय? धमनी आणि शिरांना जोडणाऱ्या रक्तवाहिन्या. त्यानंतर बघा, ह्या एकाच थरानं बनलेल्या पातळ पेशी भित्तिका, पातळ पेशी भित्तिका कशा? एकाच थरानं बनलेल्या. पुढे बघा, रक्त व पेशी यांच्यातील वायूंची कॉमा अन्नाची व कसले उत्सर्जित पदार्थांची देवाणघेवाण फक्त आणि फक्त केशवाहिन्यामार्फतच होत्या. कुठं मार्फत, कशा मार्फत होत्या? केशवाहिन्यामार्फत होत्या. अतिशय महत्वाचे पॉईंट आहे. तर आता बघा, काही गोष्टी समजल्यात, काही गोष्टी न समजल्यात, काही गोष्टी ड्रॉइंगच्या स्वरूपात समजणार आहेत, तर काही गोष्टी लिखित. पण मी जेवढे पॉईंट सांगितलेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला 100% पैकी 101% विचारला जाईल असेच पॉईंट सांगितले. याच्याच रिलेटेड तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारणार आहे, म्हणून काही विचार करू नका, घाबरू नका आणि तयारी जोरदार करा. आणि या तयारीत आपला वाटा सगळ्यात लई ठेवा, म्हणजे तुम्हाला सोप्यात सोप्या पद्धतीने मी सांगेल. बघा, मायच्यान खाऊन सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडलाय आणि जर समजा व्हिडिओमध्ये आपल्या गोष्टी समजल्यात, पॉईंट मुद्दे सुद्धा समजलेत, तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. का? कारण की गोरगरीब आणि होतकरू लेकरापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. मायच्यान सांगालो तुम्हाला, उगा येड्याने करू नका गडे, खटखट खटखट लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. आणि लाईक आणि कमेंटचा तर पाऊस आला पाहिजे, ध्यानात ठेवा. ओके ओके, बघा इकडे आता, धन्यवाद.